तोंडातील लाळ तुमचे अनेक आजार बरे करू शकते. पहा कसा करावा याचा वापर. तुम्हाला आठवते का, आपण लहानपणी खेळताना पडलो आणि लहान मोठे खरचटले की तोंडातील लाळ म्हणजेच थुंकी काढून लागलेल्या जागी लावून पुन्हा लगेच खेळायला लागायचो. पण जसजसे आपण मोठे होत गेलो तसतसे आपण या गोष्टी विसरलो आणि मग प्रत्येक वेळी डॉक्टरच्या फेऱ्या मारायला लागलो. असो, या झाल्या आपल्या लहानपणीच्या गोष्टी. पण आज आपण येथे याच विनामूल्य औषधाचे फायदे आणि त्याचा वापर कसा करावा हे पाहणार आहोत. आपल्या माहितीसाठी सांगू इच्छिते की खालील माहिती श्री राजीव दीक्षित यांनी सांगितली आहे. खाली सांगितलेले सर्व उपाय करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी दात स्वच्छ करून झोपा आणि सकाळी उठल्यावर दात न घासता, गुळणी न करता आणि तोंडातील थुंकी बाहेर न फेकता सर्वात पहिले खालील उपायासाठी वापरा. तोंडातील लाळ ही शरीरासाठी अमृतासमान आहे. तुम्हाला कितीही मोठ्या नंबरचा चष्मा असो, खालील उपाय केल्याने हळूहळू चष्म्याचा नंबर कमी होण्यास सुरुवात होते आणि एक दिवस तुम्हाला बिना चष्म्याचे सामान्य दिसायला लागते. तुम्हाला चष्मा असेल तर सकाळी उठल्यावर गुळणी न करता किंवा दात न घासता तोंडातील थुंकी आपण डोळ्यांना काजळ लावतो त्या पद्धतीने डोळ्यांना थुंकी लावा. अशी थुंकी तुम्ही रात्री झोपताना आणि सकाळी 5 वाजता लावा, कारण त्यानंतर तुम्ही 1-2 तासांनी आपले तोंड धुतले किंवा आंघोळ केली तर तोपर्यंत लाळेने आपले काम केलेले असेल. राजीव दीक्षित म्हणतात, हा प्रयोग अत्यंत यशस्वी आहे आणि 100% तुमचा चष्मा घालवणार आहे. पण यासाठी नियमित तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हळूहळू तुमच्या चष्म्याचा नंबर 0 होण्यास सुरुवात होते आणि लाळेचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. लाळ डोळ्यांची नजर वाढवते. जर तुमच्या डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळे असतील तर सकाळी उठल्यावर लाळेने हळूहळू मालिश करा. यामुळे डोळ्याखालील काळे वर्तुळ हळूहळू कमी होण्यास मदत होते, त्वचा सामान्य होते. हा प्रयोग तुम्ही 1-2 महिने दररोज करावा. आता अत्यंत महत्त्वाचा उपाय, कारण डायबिटीज झालेल्या लोकांना जर जखम झाली असेल तर ती बरी होत नाही हे तुम्हाला माहीत असेलच आणि जखम वाढल्यामुळे अनेक वेळा अवयव कापण्यापर्यंत दुखणे वाढते हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे हा साधा आणि सोपा उपाय अनेक लोकांना अपंग होण्यापासून वाचवणारा होऊ शकतो. तर उपाय हा आहे की जर डायबिटीज झालेल्या व्यक्तीस जखम झाली असेल तर त्याने सकाळी उठल्यावर तोंडातील लाळ जखम झालेल्या जागी लावावी. यामुळे घाव हळूहळू भरण्यास सुरुवात होते.
ज्या लोकांना भाजल्यामुळे, चटका लागल्यामुळे त्वचेवर काळा डाग पडला असेल त्यांनी सकाळी लाळेने डाग पडलेल्या जागी मालिश करावी. यामुळे डाग हळूहळू फिका पडेल आणि त्वचेच्या रंगासारखा सामान्य होईल. ज्या लोकांना खाज, खरूज झाली असेल त्यांनी दररोज लाळ सकाळी विनागुळणी करता इन्फेक्शन झालेल्या जागी लावावी. बघता बघता त्वचा सामान्य होईल. अशा पद्धतीने लाळ अनेक आजारांवर गुणकारी आहे. चला पाहूया काय असते तोंडातील लाळेमध्ये. टायलिन नावाचे एन्झाईम लाळेत असते, जे आपल्या पचनशक्तीला वाढवते. पण मित्रांनो, जर तुम्ही गुटखा, तंबाखू खाता आणि सारखे थुंकत असाल तर हळूहळू ही लाळ तयार होणे बंद होते आणि तोंडाचा कॅन्सर होण्याची भीती वाढते. या लाळेचा pH मानक 8.3 असतो. सोबतच आपण जे सकाळी टूथपेस्ट वापर करतो ते बंद केले पाहिजे, कारण यामुळे लाळ आपण थुंकतो. याऐवजी कडुलिंब किंवा बबुलने दात घासा. असे दात स्वच्छ केल्यामुळे ही लाळ सर्वाधिक तयार होते. जर तुम्ही कडुलिंब किंवा बबुलच्या काडीने दात घासणार असाल तर जेवढी काडी वापरली आहे तेवढी कापून टाका आणि उरलेली पाण्यात ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या काडीने दात स्वच्छ करा. कृपया लक्ष द्या. वरील सर्व माहिती वाचल्यानंतर तुम्हाला समजले असेलच की ही माहिती किती बहुमूल्य आहे आणि समाजाच्या हिताची आहे. म्हणून ही माहिती लाईक करण्याऐवजी जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे अनेक गरजू लोकांना याचा फायदा होईल. यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.